नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. आज मी तुम्ही बघत असाल बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालय इकडे आलेलो आहे. विषय आहे एक जे पुण्याचे नागरिक आहेत, अपंग नागरिक आहेत, ते मोहम्मद लांडगे यांची एक स्वतःची फळांची हातगाडी आहे आणि त्यांचं अशी तक्रार किंवा त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना जी जागा मिळाली आहे ती त्यांच्या सोयीची नाही आहे आणि त्यांना त्याचा त्रास होतो आणि चुकीच्या पद्धतीनं मिळालेला आहे. हा विषय होता. हा विषय बऱ्याच महिन्यापासून TV10 लावून धरलेला आहे आणि शेवटी आज क्षेत्रीय कार्यालयामध्ये इथं त्यांचा प्रॉब्लेम नक्की काय आहे किंवा कुठपर्यंत तो विषय आला आहे यासाठी आम्ही आज मी स्वतः इथं व्हिजिट दिलेली आहे. व्हिजिट दिल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की साधारणतः काहीतरी 512 नंबरची जागा त्यांना मिळाली होती आणि आता 414 या जागेमध्ये सोयीची जागा आहे, त्यांच्या सोयीची, आणि तिथे जागा उपलब्ध सुरू आहे. तर आता ह्या वॉर्डाकडनं मेन बिल्डिंगला किंवा मेन डिपार्टमेंटला सजेशन केलेलं की त्यांना ती जागा बदलून मिळावी. काय होत आहे काय नाही होत आहे याचा अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.